एकदा पुलंनी त्यांची पत्नी सुनीता Deshpande यांची ओळख करून देताना म्हटलं होतं, मी Deshpande आणि या उपदेशपांडे. या आडनावाच्या कोटीवरून तुम्हाला कळलंच असेल की आज आपण कोणत्या आडनावाविषयी बोलणार आहोत, ते Deshpande. तसं हे आडनाव वीर, साहित्यिक, संगीतकार आणि अर्थात राजकारणी सुद्धा यांचं. म्हणजेच यावरून हे सिद्ध होतं की देशपांडेंनी महाराष्ट्रातलं एक असंही क्षेत्र सोडलं नाही की जिथे त्यांनी त्यांचं नाव गाजवलं नाही. मग अशा या Deshpande आडनावाचा इतिहास काय, कुठून झाला असेल या आडनावाचा उगम? वीर बाजीप्रभू Deshpande, वसंतराव Deshpande, पु ल Deshpande असे कित्येक Deshpande आपल्याकडे होऊन गेले. पण हे Deshpande मुळात आले कुठून? त्यांच्याही नावाचं कोणतं पद होतं का? आणि त्यानंतर हे आडनाव अस्तित्वात आलं का? काय आहे या आडनावाचा इतिहास, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आपल्या महाराष्ट्रात अनेक Deshpande होऊन गेले ज्यांनी महाराष्ट्र सांस्कृतिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या घडवण्यात त्यांचं मोलाचं योगदान दिलंय. पण या Deshpande आडनावाचा इतिहास नेमका कुठून सुरू होतो, हे Deshpande कुठे महत्त्वाचे ठरतात, हे अनेक जणांना माहिती नाही. आज त्यांच्याच विषयी आपण सविस्तर जाणून घेऊया. Deshpande या आडनावाचं खोल ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि प्रशासकीय महत्त्व आहे. हे प्रामुख्यानं महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा आणि मध्य प्रदेशच्या काही भागांमध्ये आढळतं. हे जुन्या मराठा आणि कन्नड प्रशासकीय प्रणालींमधून उद्भवलंय, जिथे हा शब्द ब्रिटिश पूर्व काळात महसूल अधिकाऱ्यांशी संबंधित होता. आता Deshpande या आडनावाचा नेमका अर्थ काय? तर Deshpande हा शब्द दोन संस्कृत उत्पत्ती शब्दांपासून बनलाय. देश, देस म्हणजेच प्रांत, प्रदेश किंवा देश आणि पांडे किंवा पांडे म्हणजे विद्वान किंवा हुशार, विद्वान व्यक्ती किंवा प्रशासक. म्हणजेच एकत्रितपणे Deshpande म्हणजेच प्रांताचा मुख्य लेखापाल. मध्ययुगीन काळात विशिष्ट प्रदेशातील आर्थिक आणि प्रशासकीय बाबींसाठी जबाबदार असलेल्या व्यक्तींना Deshpande म्हटलं जायचं. म्हणजेच त्या काळात हे एक पद होतं आणि इथूनच पुढे हे आडनाव म्हणून नावारूपास आलं. आता या Deshpande आडनावाचा ऐतिहासिक महत्त्व काय हेही समजून घ्यायला हवं. साधारणतः 12व्या ते 14व्या शतकापर्यंत यादव राजवटी आणि नंतर बहमनी सल्तनत आणि मराठा साम्राज्याच्या काळात Deshpande हे महसूल संकलन आणि रेकॉर्ड ठेवण्यासाठी जबाबदार असलेले एमिनंट अधिकारी होते. ही भूमिका देशमुख यांच्या अंतर्गत अस्तित्वात होती, ज्यामध्ये Deshpande हे एक प्रकारचे मुख्य लेखापाल किंवा खजिनदार म्हणून काम करत होते. हे पद वंश परंपरागत होतं. याचाच अर्थ Deshpande कुटुंबांनी पिढ्यानपिढ्या प्रशासकीय सत्ता सांभाळली होती. आता त्यांची मराठी साम्राज्यातील भूमिका काय होती? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अधिपत्याखालील मराठा प्रशासनाकडे सुव्यवस्थित महसूल व्यवस्था होती.
Deshpande यांच्यावर कर नोंदी, आर्थिक व्यवस्थापन आणि जमीन महसूल संकलनाची जबाबदारी होती. त्यांनी ग्रामीण प्रशासन व्यवस्थेत पाटील आणि कुलकर्णी यांच्यासोबत जवळून काम केलं. अनेक देशपांडे कुटुंब लष्करी प्रशासनातही गुंतलेली होती. युद्धासाठी वित्त पुरवठा आणि राज्यकारभारात मदत करत होती. शिवरायांच्या काळात प्रभावी असलेल्या देशपांडेंची ब्रिटिश काळ आला आणि घसरण सुरू झाली. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या आगमनानं पारंपरिक महसूल प्रशासन व्यवस्था मोडून टाकण्यात आली. अनेक देशपांडे कुटुंबांनी त्यांचा अधिकृत दर्जा गमावला, पण जमीन मालक, विद्वान, शिक्षक आणि सरकारी अधिकारी म्हणून ब्रिटिशांनी देशपांडेंना राखून ठेवलं. काहींनी त्याचा सामाजिक दर्जा टिकवून ठेवण्यासाठी कायदा, शिक्षण आणि सार्वजनिक प्रशासन हे व्यवसाय स्वीकारले. आता देशपांडे या पदाबद्दल आणि पर्यायानं आडनावाबद्दल माहिती घेतल्यानंतर ते नेमके राहतात कुठे हेही पाहणं महत्त्वाचं ठरतं. तर प्रामुख्यानं पुणे, नाशिक, सातारा, कोल्हापूर आणि विदर्भात हे देशपांडे आढळतात. महाराष्ट्रातील अनेक देशपांडे कुटुंबांनी 19व्या आणि 20व्या शतकात सामाजिक सुधारणा, शिक्षण आणि राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. ज्याप्रमाणे हे देशपांडे महाराष्ट्रात सापडतात त्याचप्रमाणे ते कर्नाटकातही आहेत. विशेषतः उत्तर कर्नाटक, बेळगाव, धारवाड, हुबळी, विजापूर आणि गुलबर्गामध्ये हे देशपांडे आढळतात. कर्नाटकातील अनेक देशपांडे हे विजयनगर आणि बहमनी काळात विद्वान, कवी आणि सरकारी अधिकारी होते. काही देशपांडे कुटुंब निजामाच्या राजवटीत प्रशासकीय आणि शैक्षणिक भूमिका स्वीकारून हैदराबाद, वारंगळ आणि नागपूर इथे स्थलांतरित झाले. अनेक देशपांडेंनी शिक्षण आणि साहित्यात योगदान दिलंय. अनेक देशपांडे कुटुंब मराठी आणि कन्नड साहित्य, शिक्षण आणि कायद्यातील योगदानासाठी प्रसिद्ध झाली आहेत. यात गोविंद पुरुषोत्तम देशपांडे यांचा देखील समावेश होतो. ते प्रसिद्ध नाटककार आणि अभ्यासक होते. 19व्या आणि 20व्या शतकात अनेक देशपांडे पुरोगामी चळवळी, स्वातंत्र्य लढे आणि शैक्षणिक सुधारणांमध्ये सहभागी होते. सामाजिक न्याय आणि जातीय समानतेचा पुरस्कार करणाऱ्या प्रार्थना समाज आणि सत्यशोधक समाज चळवळींमध्ये काहींनी भूमिका बजावली. पारंपरिकपणे बहुतेक देशपांडे हे महाराष्ट्रातील Chitpavan Brahmin, Deshastha Brahmin किंवा कऱ्हाडे ब्राह्मण समाजातील आहेत. कर्नाटकातही देशपांडे हे प्रामुख्यानं Deshastha Brahmin किंवा स्मार्त ब्राह्मण आहेत. तेलंगणा आणि मध्य प्रदेशातील काही देशपांडे कुटुंब हे मूळचे कायस्थ किंवा लिंगायत असू शकतात. आज अनेक देशपांडे सरकारी सेवा, शिक्षण, कायदा, राजकारण, IT व्यवसायात आढळतात. ते भारत, युनायटेड स्टेट्स, UK आणि कॅनडात देखील पसरलेत. इंजिनियर्स, डॉक्टर, प्राध्यापक आणि कॉर्पोरेट लीडर म्हणून काम करतायत. आता इतिहासातील प्रसिद्ध देशपांडे कोणते असं विचारलं तर एक मोठी यादीच तयार होईल. त्यापैकीच काहींची नावं आपण जाणून घेऊया.
बापूजी मुद्दल Deshpande हे सुरुवातीच्या मराठा साम्राज्यातील सेनापती. 1647 आणि 1656 मध्ये अनुक्रमे कोंढाणा किल्ला पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा परत ताब्यात घेण्याच्या प्रयत्नात त्यांच्या प्रमुख भूमिकेसाठी ते लक्षात ठेवले गेले. बाजीप्रभू Deshpande शिवाजी महाराजांचे सेनापती, जे पावनखिंडीच्या लढाईसाठी ओळखले जातात. CD Deshpande हे एक भारतीय भूगोलशास्त्रज्ञ, लेखक, शिक्षक तज्ज्ञ आणि लेखक होऊन गेले. निर्मला Deshpande ह्या भारतीय सामाजिक कार्यकर्त्या आणि पद्मश्री पुरस्कार विजेत्या होत्या. पु ल देशपांडेंना तर आपण सगळेच ओळखतो. ते मराठी लेखक, नाटककार, अभिनेता आणि गीतकार होते. वसंतराव Deshpande हे हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत गायक होते. यांनी विशेषतः हिंदुस्थानी शास्त्रीय आणि नाट्य संगीतात योगदान दिलं आणि आता त्यांचा नातू राहुल Deshpande हेही संगीत क्षेत्रात त्यांचं योगदान देत आहेत. गणेश त्र्यंबक Deshpande हे भारतीय लेखक, अभ्यासक, साहित्य अकादमी पुरस्कार विजेते होऊन गेले. असे अनेक Deshpande आपल्याला महाराष्ट्र, कर्नाटक इतकंच काय तर परदेशातील कोपऱ्यान कोपऱ्यात सुद्धा सापडतील. Deshpande आडनावाचा एक समृद्ध इतिहास आहे, ज्याचं मूळ शासन, शिष्यवृत्ती आणि सामाजिक नेतृत्व आहे. मराठा आणि कन्नड साम्राज्यातील प्रमुख प्रशासक असण्यापासून ते शिक्षण, साहित्य आणि राजकारणात नेते बनण्यापर्यंत देशपांडेंचा भारतीय समाजावर कायमचा प्रभाव राहिलाय. तुम्हाला Deshpande या आडनावाबाबत अजून काय माहिती आहे? तुम्हाला अजून अशा कोणत्या आडनावांबाबत ऐकून घ्यायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.